आता कुख्यात गुंड Nilesh Ghaiwal याचा भाऊ Sachin Ghaiwalचाही रोहित पवारांसोबतचा एक फोटो व्हायरल होतोय. या क्षणाची अजून एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. सकाळी रोहित पवारांनीच आरोप केलेले होते आणि रोहित पवारांसोबतचा आता हा फोटो व्हायरल होतोय. कुख्यात गुंड Nilesh Ghaiwal याचा भाऊ Sachin Ghaiwalचा फोटो आता रोहित पवारांसोबत व्हायरल होतोय. त्यामुळे हे आता वेगळं नेमकं काय राजकीय कनेक्शन आहे हे सुद्धा बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. काही वेळापूर्वी आपण बघितलं तर भाजपाच्या नेत्यांसोबतचे फोटो होते, दुसरीकडे जर आपण बघितलं तर रोहित पवारांसोबतचे सुद्धा आता फोटो व्हायरल होतात. Sachin Ghaiwal आणि Rohit Pawar एकाच फोटोमध्ये आपल्याला दिसून येत आहे. एकीकडे जर आपण बघितलं तर गुंड Nilesh Ghaiwalचा राम शिंदेसोबतचा फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाला, त्यांच्या पाया पडतानाचा, त्यांच्यासोबत प्रचार करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. दुसरीकडे आपण बघितलं तर रोहित पवारांचा देखील आता Sachin Ghaiwal सोबत फोटो व्हायरल होतोय. तर ही दोन दृश्य आपण बघतोय, एकीकडे रोहित पवारांसोबत फोटो Sachin Ghaiwal यांचा आणि दुसरीकडे सुनंदा पवार यांच्यासोबत सुद्धा हा फोटो दिसून येत आहे. हा कोविडच्या काळातला फोटो आहे हे स्पष्टपणे दिसून येत आहे. रोहित पवारांच्या आई सुनंदा पवार यांचा व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय आणि कोविड काळात Nilesh Ghaiwal यांनी शाळेला केलेल्या मदतीचं सुनंदा पवार यांच्याकडनं कौतुक करण्यात येत आहे. कोविडच्या काळातला सध्या व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, त्यामुळे आता आरोप प्रत्यारोप दोन्ही बाजूने होत आहेत, तर सत्ताधारी पक्षाकडनं विरोधी पक्षाकडनं दोन्हीकडनं होतात. आपण एकीकडे बघितलं तर भाजप नेत्यांसोबतचे व्हिडिओ व्हायरल झाले, दुसरीकडे जर आपण बघितलं तर Sachin Ghaiwal सोबत रोहित पवारांचा फोटो व्हायरल झालाय आणि Nilesh Ghaiwalचा सुनंदा पवारांसोबतचा व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय. Nilesh Ghaiwalनं कोविडच्या काळात शाळेला एक मदत केलेली होती आणि त्या मदतीचं सुनंदा पवारांकडनं कौतुक झालेलं आहे. कोविडच्या काळातला हा व्हिडिओ आता सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय, त्यामुळे ह्या घायवळ कुटुंबाचा राजकीय कनेक्शन, राजकीय हात नेमके कुठपर्यंत पोहोचले बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कारण काही वेळापूर्वी आपण बघितलं तर गुंड Nilesh Ghaiwalचं राजकीय कनेक्शन हे राम शिंदेसोबत असल्याचं बघायला मिळालं, तशा पद्धतीचे आरोप होत होते आणि तसे व्हिडिओ देखील सातत्यानं समोर येत होते. दोन व्हिडिओ की ज्यात स्पष्टपणे दिसून येत होतं, एकीकडे पाया पडताना दुसरीकडे राजकीय प्रचार करताना. आणि आता जर आपण बघितलं तर रोहित पवारांसोबतचा फोटो देखील व्हायरल झालाय, कारण रोहित पवारांनी सकाळी आरोप केल्यानंतर तसे सुद्धा फोटो आता व्हायरल होत आहेत. त्यामुळे हा सवाल या निमित्तानं उपस्थित होतो की गुंड घायवळ नेमका कुणाचा, त्याचे राजकीय कनेक्शन नेमके कोणासोबत आहेत, कारण अनेक नेत्यांसोबत त्याचे फोटो दिसून येत आहेत. कुठल्याही आपण यापैकी एका नेत्याला विचारलं तर सगळेजण समोरच्याकडे बोट दाखवतात, पण नेमकं ह्याचं खरं कनेक्शन कोणासोबत आहे, पळून जायला कोणी मदत केली आहे, अनेक सवाल या निमित्तानं उपस्थित होतात.